चौघेही चुलत भाऊ एकुलते एक. त्यातील एकाचं दुसऱ्या दिवशी लग्न पण होतं, मात्र त्यांच्यावर काळाने झडप घातली. शामली येथे झालेल्या भीषण अपघातात चार चुलत भावांचा जागीच मृत्यू झाला. यापैकी एकाचा दुसऱ्या दिवशी विवाह होणार होता. हरिद्वारला गंगा स्नान करण्यासाठी जात असताना हा अपघात घडला. मृतांपैकी तिघे जण आपापल्या कुटुंबात एकुलते एक होते. शुक्रवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास पानिपत खटीमा महामार्गावर बुटराडा गावाजवळ हा अपघात घडला. बेकाबू स्विफ्ट कार रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कंटेनरमध्ये घुसली. धडक इतकी भीषण होती की कारचे तुकडे झाले आणि ते 100 मीटरपर्यंत पसरले. कारचं छत गायब झालं होतं. कार चालवत असलेल्या तरुणाच्या छातीत स्टेअरिंग घुसले होते. चारही जण कारमध्ये अडकले होते. पोलिसांनी कार कापून त्यांचे मृतदेह बाहेर काढले. कंटेनरचेही नुकसान झाले होते आणि त्याचे चाक वेगळे झाले होते. मृतांची ओळख साहिल मोर 22 वर्ष, विवेक मोर 23 वर्ष, आशिष मोर 24 वर्ष आणि परमजीत मोर 24 वर्ष अशी आहे. परमजीतचे लग्न दुसऱ्या दिवशी होणार होते. आशिषचे लग्न पुढील महिन्यात ठरले होते. साहिलचे लग्न गेल्या वर्षीच झाले होते. कारमध्ये दारूच्या बाटल्या सापडल्या आहेत. कारमधील तरुण नशेत असावेत असा अंदाज आहे, असे ACP Santosh Singh यांनी सांगितले. अपघातानंतर टँकर चालक फरार झाला. पोलिसांनी कंटेनर ताब्यात घेतले आहे. आजूबाजूला CCTV नसल्याने अपघाताचे कारण स्पष्ट झालेले नाही.